काका,
पण आज काय काय घडलं मला सांग.
काय काय घडलं?
नाटक कसं रंगलं?
काका, नाटक तर छान पार पडलं.
बर
अगदी पहिल्या अंकापासून रंगत गेलं. काका, पहिल्यांदा मला पाहिल्या पाहिल्या अवाकच झाला.
बर.
हा, जवळून म्हणतो कसा, काय हो तुम्हाला एखादी जुळी बहीण होतीच का?
अरे पोरा,
आणि बरं का काका, योगासनात तर गंमतच झाली.
काय काय
हा, योगासनात मला पाहिल्या पाहिल्या चक्रायला.
कार्टे, तू त्याची चांगली गोष्टी केलीस.
आणि म्हणतो कसा काका मला, अगदी तुमच्यासारखी हुबेहूब दिसणारी एक मुलगी माझ्या पाण्यात होती.
नुसती पाण्यात
हो ना, नुसती तो ओळख, मैत्री तर सोडा, निकट परिचय सुद्धा नाही.
पाहिलं पोरी, हे जीवनातलं वास्तव. अजून तुला खूप बघायला मिळणार आहे आणि खूप शिकायला.
बघूया काका.
ये दिल दीवाना है, दिल तो दीवाना है, दीवाना दिल है. हा रती, ये दिल दीवाना है, दिल तो दीवाना है.
मदन, ए मदन, अरे मदन्या, काय 10:15 होऊन गेले. अरे तुला बँकेत जायचं होतं ना आज लवकर, तुझं लक्ष आहे कुठे?
बंड्या बंड्या, रतीचा बाण पार आरपार गेलाय रे.
अरे पण त्या प्रियाने मारलेला बाण निघायच्या अगोदरच.
तो अजून कुठला राहतोय रे?
अच्छा, म्हणजे त्या बाणाने झालेली जखम आता बुजली.
केव्हा आता दिसते फक्त रती रती आणि रती.
नको रे मदन्या, अरे पहिल्यांदाच तू यात होरपळून निघालायस, आता पुन्हा या प्रेमाबिमाच्या फंदात कशाला पडतोय?
पडतोय पडतोय. अरे वेड्या, याच्यात पडायचं नसतं तर स्वतःला असं झोकून फेकून द्यायचं असतं.
मग असं झोकून फेकून दिलंस की नाही तू?
अरे आमचं लव्ह ॲट फर्स्ट साईट आहे.
अरे बापरे,
तिला पाहता क्षणीच मी तिचा झालो.
हा,
तिच्या बाणानं पुरता घायाळ झालोय रे.
अरे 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 मदन्या, असा एका एका बाणाने तू जर घायाळ व्हायला लागलास ना तर त्या भीष्माचार्याप्रमाणे बाणांच्या शय्येवर तुला झोपायला लागेल. जा जा बँकेत जा आता, तो जनरल मॅनेजर भाला घेऊन उभा असेल दारात.
ये दिल दीवाना है.
दीवाना दिल है ये दिल.
अरे हे घड्याळ मागे का रे?
बरोबर आहे साहेब, तुमचाच घड्याळ पुढे गेलेलं दिसतंय.
काय घड्याळ पुढे पडायला लागलंय माझं.
Hello, good morning.
मला म्हणालात?
हो, मी तुम्हाला विश केलंय. येस, मी तुम्हालाच विश केलंय.
हो का? Thank you thank you thank you.
हो, चेक घ्या, चेक घ्या ना. टोकन टोकन देता ना?
देतो ना, किती गडबड करताय.
अहो गडबड करू नको तर काय करू? तुम्ही तिकडं कुठे बघताय?
बरोबर आहे, कळलं.
हा हा.
ठीक आहे. हो, नंबर केव्हा सांगणार मला?
काय
नाही म्हणलं मॅचिंग छान आहे.
मॅचिंग? कसलं मॅचिंग?
एकंदरीत छान आहे.
आवडलं?
उगाच सांगितलं काय.
Thank you.
Welcome. मी काय म्हणत होतो, ते जरा हे टोटल चेक करता का?
काय?
माझ्या हिशोबाने 5 येते, तुम्ही जरा नजर टाकून टॅली करा ना.
हो, बघते ना.
प्लीज.
आज संध्याकाळी 5 वाजता पलीकडच्या बागेत भेटाल का?
बघता का, म्हणजे 5 आकडा बरोबर आहे ना?
हो, तेच बघते. एका अकराचा खोळ झालाय, 5 ऐवजी 6. Okay,
Thank you.
it's all right.
Sorry, मी तुमच्या स्टुलाच्या मध्ये आलो. स्टुला सुद्धा अशी.
काका, आज मला तुम्ही बाजू भेटायला बोलवलं.
अच्छा, म्हणजे कोला थोडा धीट झाला. तू एक काम कर, माणसाच्या स्वभावाची आणखीन एक झलक बघ आता.
वाह क्या बात है, काय मॅचिंग जमलंय.
मॅचिंग
खरंच या गुलाबी रंगाला जगात तोड नाही.
असं
या गुलाबी रंगात तुमचं सौंदर्य आणखीनच खुलून दिसतंय.
म्हणजे तुम्हाला गुलाबी रंग इतका आवडतो?
पहाटे सर्वात पहिल्यांदा आपल्याला रंग कोणता दिसतो माहितीये?
हं?
गुलाबी. कवीला म्हटलेलंच आहे, गुलाबी कोड.
गुलाबी कोड?
सूर्यानं पूर्वेचं चुंबन घेतल्यानंतर पश्चिमेचे गाल आरक्त होऊन गुलाबी दिसायला लागतात. बघा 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 बघा, मी नुसतं म्हटल्यानंतर तुमचे गाल गुलाबी दिसायला लागले.
काय
एवढंच नाही, फुलांचा राजा कोण? गुलाब.
असं? <laughs> मलाही गुलाबी रंगच आवडतो.
वा, काय टेस्ट जमली आपल्या दोघांची. द्या टाळी. माफ करा, अनाऊतपणे हात पुढे केला.
असू दे असू दे. मला वाटलं होतं तुम्हाला तो हिरवा फिरवा रंग आवडतो की काय कोणास ठाऊक.
हिरवा
हा हिरवा.
हिरवा
काय झालं?
हिरवा काय रंग आहे?
म्हणजे तुम्हाला हिरवा रंग मुळीच आवडत नाही?
अजिबात नाही. अहो, लग्नासारख्या त्या मंगल कार्यामध्ये वधूला हिरवी साडी, हिरवा चुडा नेसवतात. एकदम गावंढळ कल्पना. वास्तविक त्या गुलाबी आयुष्याला सुरुवात करताना त्या वधूला गुलाबी साडी नेसवायला पाहिजे, नाही का? हो, काय म्हणतो मी, गुलाबी रंग तो गुलाबी रंग. काय तुमची आमची टेस्ट एकदम जमली की नाही?
हो ना, तुमची आमची टेस्ट एकदम जमली. पण काय हो, तुम्हाला माझ्याशी काही बोलायचं होतं ना?
हो, बोलतो ना.
आज हवा जरा कुंद पडले नाही? मला वाटतं जवळपास कुठेतरी पाऊस झाला असावा. मातीचा काय सुंदर वास पसरलाय नाही? तुम्हाला एवढा वास
नाही.
नाही का? हल्ली या पावसाचं सगळं तंत्रच बदलून गेलेलं आहे. हो, म्हणजे ऐन पावसाळ्यात कित्येक ठिकाणी दुष्काळ. आता भारतातच घ्या ना, इकडं उत्तर प्रदेशामध्ये दुष्काळ तर दक्षिणेत महापूर, इकडं बंगालामध्ये महापूर तर गुजरातेमध्ये दुष्काळ. म्हणजे सगळं तंत्रच बिघडून गेलेलं आहे. तरी बरं आपल्याकडे 20-25 इंच पाऊस पडतो, तिकडे चेरापुंजीला 600-600 इंच पाऊस.
काय हो, मला वाटतं बीएला तुम्ही भूगोल हा विषय घेतला असावा, होय नाही?
भूगोल नाही, इतिहास.
असं
इतिहास हा माझा फार आवडता विषय. म्हणजे इतिहास या विषयावर मी 4-4 तास बोलू शकतो.
4-4 तास?
हो, 4-4 तास. आता भारताचाच इतिहास घ्या ना.
हे मी काय म्हणत होते, मला इथे येऊन बराच उशीर झाला. घरी काका वाट पाहत असतील नाही?
काका वाट पाहत असेल.
नाही, पण आपल्या तशा बऱ्याच गप्पा झाल्या नाही?
हो ना, हवा पाणी पाऊस याच्यावर झालं.
अच्छा, येते मी, बाय.
Bye bye.